वादळी पावसामुळे आश्रम परिसरातील पिंपळाचे झाड कोसळले, एक महिला जखमी. दिनांक दहा जून दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजताच्या दरम्यान आलेल्या वादळी वाऱ्याच्या पावसामुळे आश्रम परिसरात मोठा अपघात घडला. जोरदार वाऱ्यामुळे तेथील एक जुने पिंपळाचे झाड मुळासकट उन्मळून पडले. या घटनेत झाडाखाली वनिता प्रभाकर हजारे ही महिला सापडल्यामुळे ती गंभीर जखमी झाली आहे. घटनेनंतर नागरिकांनी तात्काळ मदत कार्य सुरू करत जखमी महिलेला रुग्णालयात दाखल केले. सुदैवाने घटनास्थळी इतर कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र परिसरातील अन्य साहित्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. अपघाताची माहिती मिळताच सेवाग्राम पोलीस आणि पवनार ग्रामपंचायत कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले असून झाड हटवण्याचे काम युद्ध पातळीवर सुरू आहे. दरम्यान नागरिकांनी सुरक्षित स्थळी राहण्याचे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे. या वादळामुळे शहरातील अनेक भागात झाडे उन्मळून पडण्याचे प्रकार घडले असून विजेचा पुरवठाही काही वेळेसाठी खंडित झाला होता. सतीश खेडकर, Jansangram news, Pavnar.